नाशिक जिल्हा हा कायमच प्रगतिशील, उद्यमी, कृतिशील राहिलाय. या जिल्ह्याने अनेकांना यशोशिखरावर पोहोचवलंय तर त्याचवेळी धुळीसही मिळवलंय. नाशिक हा राज्यातील काही मोजक्या जिल्ह्यांपैकी एक आहे. त्याचे पालकमंत्रीपद मिळवणे एक बहुमान असतो. मागील पंधरा ते वीस वर्षांच्या काळात नाशिकने छगन भुजबळ, त्यानंतर गिरीश महाजन असे दिग्गज पालकमंत्री अनुभवलेत. या दोन नेत्यांनी पालकमंत्रीपदाची एक वेगळी गरिमा निर्माण केली आहे. ही गरिमा निर्माण होत असताना नाशिककरांच्या अपेक्षाही उंचावल्या आहेत. अशाच सगळ्या परिस्थितीत राज्यात ऐतिहासिक सत्तांतर झाल्यानंतर आपला मतदारसंघ वगळता जिल्ह्याच्या राजकारणात कधीच लक्ष न घातलेले dada bhuse नाशिकच्या पालकमंत्रीपदावर आरूढ झाले. गिरीश महाजन आणि छगन भुजबळ यांच्या कार्यकर्तृत्वासोबत त्यांची तुलना पहिल्याच दिवसापासून होणे स्वाभाविक होते, तसे झालेही. मात्र त्यांना स्वतःला सिद्ध करण्यास थोडा वेळ लागेल अशी देखील नाशिककरांची भावना होती. मात्र आता त्यांचा जवळपास दोन वर्षांचा कार्यकाळ पूर्ण होत असताना त्यांच्या कामाचे मोजमाप होणे गरजेचे आहे. खरं तर अवघ्या महिन्याभरात लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होईल. त्यानंतर सरकारी कामे, नवीन मंजुऱ्या थांबतील. पुढे लोकसभा निवडणुकीनंतर अवघ्या तीन ते चार महिन्याचा कार्यकाळ उरेल, तेव्हा देखील ठोस काही हाती लागणार नाही हे सर्वश्रुत आहे. अशावेळी नाशिकच्या पालकमंत्री पदाचा बहुमान मिळालेल्या dada bhuse यांच्या कार्याचे अवलोकन होणे क्रमप्राप्त आहे. ज्यावेळी dada bhuse यांच्या पालकमंत्री म्हणून केलेल्या कामगिरीचा आढावा घेतला जातो त्यावेळी मोठी निराशाजनक वाटचाल असल्याचं बघायला मिळतं. जुना मित्र मुख्यमंत्रीपदी असताना नाशिक जिल्ह्याला त्याचा मोठा फायदा करून घेण्याची अपेक्षा त्यांच्याकडून होती, मात्र तसे काहीही झाल्याचं बघायला मिळत नाहीये. खरं तर कांदा, शेतकरी, औद्योगिक गुंतवणूक, दळणवळण, शहर सुधारणा, जलसिंचन अशा अनेक पातळींवर चुटकीसरशी करण्यासारखे अनेक कामं करण्याची सुवर्ण संधी पालकमंत्री dada bhuse यांना होती. हे काम मार्गी लावून आपले नाव इतिहासात नोंद करण्याची संधी देखील त्यांनी गमावली अशी भावना नाशिककरांची झाली आहे. करण्यासारखं किती होतं, आपण करूही शकत होतो, मात्र तरी आपल्याकडून ते का राहून गेलं याचं आत्मपरीक्षण त्यांनी करायला हवं. कांदा हा नाशिक जिल्ह्याचा आर्थिक श्वास आहे. भुसेंच्या कार्यकाळात निर्यात बंदीचा प्रश्न निर्माण झाला, पण त्यावर भुसेंनी कोणतंही ठोस पाऊल उचलल्याचं बघायला मिळालं नाही. नाशिकचा पालक या नात्याने त्यांनी त्याबाबत आवाज बुलंद केल्याचं बघायला मिळालं नाही. त्याउलट बोटचेपी भूमिका घेतल्याचं बघायला मिळालंय. तेच औद्योगिक गुंतवणुकीबाबत तसेच आज अस्तित्वात असलेल्या उद्योगांच्या बाबतीतही बघायला मिळालंय.
तसेच नाशिक पुणे रेल्वे मार्गाबाबत त्यांनी कुठला पुढाकार घेतलाय किंवा वरिष्ठ पातळीवर त्वेषाने तो प्रश्न मांडलाय असं बघायलाच मिळालं नाही. ना तर शहरात कोणता नवीन प्रकल्प आला, ना तर नियो मेट्रोचा कुठे मागमूस आहे. उलटपक्षी प्रशासकीय राजवटीत शहर अधिक बकाल होताना बघायला मिळतंय. या संदर्भात आता प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत.
मी माझ्या राजकीय जीवनामध्ये अनेक पालकमंत्री बघितले. काही पालकमंत्र्यांचं काम अतिशय चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी ठसा उमटवणारं ठरलेलं आहे. आत्ताचा जर लेटेस्ट विषयाबद्दल बोलायचं ठरलं तर सिंहस्थ कुंभमेळा आलेला आहे. अजून कुठलं प्लॅनिंग नाही. गोदावरी ॲक्शन प्लॅन या डी पी आरमध्ये समाविष्ट करणं गरजेचं आहे. नाशिकचं सिंहस्थ बारा वर्षानंतर येत असतो आणि त्याचं अप्रतिम प्लॅनिंग करताना अनेक या मागच्या पालकमंत्र्यांना मी बघितलेलं आहे. परंतु ह्या पालकमंत्र्यांच्या तशा भूमिका दिसत नाही की एक तर त्यांच्या संघटनेचे युवा सेनेचे पदाधिकारी असतील किंवा फादर बॉडीचे पदाधिकारी असतील, आपसापसामध्ये भांडणं करण्यामध्ये मसगूल झालेलं आहे. कारण टेंडर प्रोसेस आता जवळजवळ सत्तेचाळीस कामांची निविदा, म्हणजे याच्यामध्ये सिव्हिलचं आहे, गार्डनचं आहे, पाणी पुरवठ्याचं आहे, इलेक्ट्रिकलचं आहे, सी सी टी व्ही कॅमेरे बसवायचे काम आहे. जवळजवळ सत्तेचाळीस कामं एकाच मक्तेदाराला देण्याचं घाट पालकमंत्र्यांकडनं होत आहे. मला कळत नाही की तुम्ही प्रमा देताना प्रशासकीय मान्यता जर तुम्ही वेगवेगळ्या दिलेल्या आहेत, कोणाला पन्नास लाख दिलेले आहेत, कोणाला एक कोटीचे दिले, कोणाला पंचवीस लाख दिले, जर सत्तेचाळीस कामांचे वेगवेगळे तुम्ही प्रमा दिलेले आहेत तर एकत्र टेंडर करून एकाच कॉन्ट्रॅक्टरच्या घशात घालून महापालिकेचं आणि शासनाची फसवणूक करण्याचं काम, म्हणजे जे दर येतील ते कमी दर येण्याऐवजी हे जास्तचे दर करून शासनाचं नुकसान करण्यामध्ये ह्या मंडळींना काय भेटतं आहे. त्यामुळे पालकमंत्र्यांची भूमिका जरा संशयास्पद दिसते आहे. महापालिका आयुक्त सुद्धा त्याच पद्धतीने वागताना दिसत आहेत. कोणीतरी एक व्यक्ती त्यांना बाहेरून हँडल करत आहे आणि ते पालकमंत्र्यांच्या सांगण्यावरनं, त्या एका व्यक्तीच्या सांगण्यावरनं टेंडर हे फायनल करतायत. तर अशा पद्धतीने गंभीर आरोप आहेत. परंतु सत्ता असते सत्तेपुढे शहाणपण चालत नाही, या अशा पद्धतीचं वागणूक ते नाशिककरांना देत आहे. नाशिककर शांत आहेत, बघतायत, उघडे उघडा डोळे बघा नीट, असं चाललेलं आहे.
जिल्ह्यातील नांदगाव, मालेगाव, येवला, सिन्नर तालुक्यातील बहुतांश भाग आजही कोरडा आहे. विकासाचा, जलसंधारणेचा मोठा अनुशेष या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी विशेष लक्ष देऊन ऐतिहासिक सुधारणा करण्याची अपेक्षा त्यांच्याकडून होती. मात्र त्याही बाबतीत पालकमंत्री काहीसे अपयशी ठरल्याची भावना नाशिककर व्यक्त करतायत. नेमकं दोन वर्षात आपल्याला मिळालेल्या संधीचं सोनं करता आलं आहे का, याबाबत पालकमंत्री dada bhuse यांनी नक्कीच आत्मपरीक्षण करावं आणि नाशिककर आज आपल्या नेतृत्वाकडे काय भावनेतून बघताय, त्यांना पुन्हा भुजबळ आणि महाजनांची का आठवण होत आहे याचाही कानोसा घ्यायला हवा. Lokmat डॉट कॉमसाठी किरण नाईक, नाशिक.